आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. तर हरभरे हे शिजून घेतलेले आहेत, थोडंसं मीठ आणि थोडं तेल टाकून शिजून घेतले. आता कांदा कट करून घेतला आहे, लसूण, इकडं टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, खोबरं, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. पाऊस चालू आहे बाहेर. गरमागरम आपल्याला आता हा चण्याची, काळ्या चण्याची भाजी करायची आहे, काळे हरभरे. तर तेलामध्ये मोहरी जिरे टाकून घेत आहे. मोहरी थोडीशी जास्त टाकलेली आहे आणि जिरे घेतलेला, लसूण आणि बारीक पण केलेला आहे आपण, आणि हा थोडासा मी कट करून घेतलेला आहे. कांदा, कढीपत्ता, मीठ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर कोथिंबीरचं सुकलेली ही काडी होती, काढून टाकते. छान परतायला लागलेला आहे. त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, खोबरं हे टाकून घेत आहे. प्युरी पेस्ट, पंजाबी छोले मसाला टाकणार आहे, किचन एक्सप्रेस. तर छोले मसाला टाकलेला आहे. एव्हरेस्टचा मीठ मसाला, घरकुल मसाला किंवा गरम मसाला टाकू शकता. आहे पाहू शकता. हा मसालाच असा आहे, आणला म्हणजे नवीन पुडी आणली होती ना तेव्हाच, पण चव छान लागते. आपल्याला बाकी मी आता यामध्ये घरचा मसाला हे नाही टाकलेलं, सगळे मसाले टाकले तर जास्त असं मसाल्यावर फ्लेवर लागतो. शिजून घेतलेले हरभरे शिजून घेतलेले, हे थोडंसं पाणी टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, करपणार नाही त्यामुळे. हळद टाकून घेतलेली आहे. तर मसाला पाहू शकता छान परतलेला आहे.
तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर आज काय पाऊस उघडता दिसत नाही, ऑफिसमध्ये जाता येते का नाही काय माहीत आता. खूप थोडासा चाट मसाला टाकलेला आहे मी, सुहानाचा चाट मसाला. हे छान परतलेला आहे. आता यामध्ये या हरभरे शिजून घेतलेले टाकून घेत आहे. हरभरे रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि सकाळी छान कुकरला शिट्टी करून घ्यायची किंवा पातेल्यामध्ये टाकले ना शिजायला तरी पण पटकन शिजतात. आता कमी गॅसवर होऊन द्यायचं थोडा वेळ, 5-6 मिनिट. तर हे आपले काळे हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता किती छान झालेली आहे आणि जास्त असा रस्सा नाही केलेला मी, कारण चपातीसोबत जास्त नाही लागत. तर या खायला.